नमस्कार, BULAND PATRAKAR NEWS में आप सभी का स्वागत है. देखते रहिए.
या ठिकाणी रतनभाऊ लांडगे यांचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षामध्ये अधिकृतपणे अभिनंदन. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम ते मोठ्या संख्येनं आणि मोठ्या ताकदीनं या ठिकाणी जालना शहरामध्ये करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी हा पक्षप्रवेश सोहळा.
केला आहे. आज माझी स्वतःची संघटना आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस सर्व समाज सामाजिक संघटना. ही संघटना मी भरपूर काम केले आहे, पण
साहेब, आज आपला पक्षप्रवेश झाला, काय सांगाल?
साहेब, आज माझा पक्षप्रवेश झाला आहे. आज काँग्रेस पार्टीचे मला सगळ्यांचे नाव घेता येणार नाही, पण सगळे सगळे मोठे मोठे पदाधिकारी जे आहेत काँग्रेस पार्टीचे, ते सगळे माझ्या घरी येऊन इथं माझ्या घरी स्थानिक माझ्या घरी मी या काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. आणि प्रवेश यासाठी केला आहे की काँग्रेस पार्टी सगळ्यामध्ये अति उत्तम चांगली आहे, की गोरगरीब लोकांचे कामं करते आणि लोकांना मदत करते. ही मी सगळी छानबीन केली आहे, तरच मी ह्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आणि मी ह्या वार्ड क्रमांक 16मधून मी इच्छुक आहे उमेदवार म्हणून. मी नक्कीच मी निवडून येणारच आहे, पण माझ्यासोबत जे अजून 3 पॅनल आहे, म्हणजे आम्ही 4 जे पॅनल आहे ते 100% आम्ही चारी तर चारी पॅनल आम्ही इथून जिंकून येणार आहे, अशी मी इच्छा प्रकट करतो. तर याच्यावर लक्ष करून सनी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी कमिटीनी मला एकदा संधी द्यावा आणि ह्या क्षेत्रामध्ये मला ह्या 16 वार्ड क्रमांकामध्ये मला काम करण्याची संधी देऊन सनी मी 100% नाही 1,00,000% मी आपलं पॅनल जिंकून आणि माझ्यापुरतं मी काम करणार नाही, सगळ्यांपुरतं मी काम करेन आणि पॅनल मी जिंकून आणणार आहे.
जनतेसमोर कुठले प्रश्न घेऊन जाणार आहे, कुठल्या पद्धतीने आपली कार्यप्रणाली राहणार आहे पुढे?
जनतेला साहेब, जे काँग्रेस जे BJP लोक, BJP संघ, BJP पार्टीने जे लोकांना स्वप्न दाखवलेलं आहे PR कार्डचं, ते खोटं आहे, ते आम्ही सिद्ध करणार आहे. ते खोटे म्हणून त्यांनी आता पण एक बी कार्ड दिलेलं नाही. आम्ही तुम्हाला PR card तर नाही, पण गोरगरिबाच्या घरावर आम्ही 4 पत्र 100% टाकून देणार आणि त्यांची सुविधा आम्ही त्यांना नळ रोड नाले तर सरकारचा त्यांचा अधिकारच आहे, पण आम्ही त्यांच्या घराचे कामं करणार, त्यांचे तुटके फुटके घरं बांधून देणार, राशन पाण्याची सोय लावणार, यादीमध्ये घरकुलामध्ये त्यांचं नाव टाकणार. आमच्याकडे जितकी होती मदत आम्ही तितकी त्या गोरगरीब लोकांना आम्ही इथून वार्डमध्ये आम्ही आमचा वार्ड सुंदर करणार.